नामदार जयकुमार गोरे हे निष्ठावंत कार्यकर्त्यावर किती प्रेम करतात हे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये दिसून आलं. आपल्या अत्यंत विश्वासू कार्यकर्त्याला निष्ठेचं फळ दिलं. शंभूखेड गावचे विलासराव देशमुख यांच्या पत्नी सौ सुचिता विलासराव देशमुख यांना मार्डी पंचायत समिती गणातून उमेदवारी देऊन बांधिलकी जपली. मान खटावचे लोकनेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी नेहमीच आपल्या कार्यकर्त्यांच्या निष्ठेचा सन्मान केला. याचाच प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. मार्डी पंचायत समिती गणातून मार्केट कमिटीचे माजी सभापती विलासराव देशमुख यांच्या पत्नी सौ सुचिता विलासराव देशमुख यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. या निर्णयामुळे वर्षानुवर्ष प्रामाणिकपणे सोबत राहिलेल्या कार्यकर्त्याचा सन्मान झाल्याची भावना मतदारसंघातून व्यक्त होते. जयकुमार गोरे यांनी मानखटावच्या राजकारणात पाऊल ठेवल्यापासून विलासराव देशमुख हे त्यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. राजकारणातील अनेक चढउतार पाहिले तर विलासराव देशमुख यांनी कधी आपली निष्ठा डळमळीत होऊ दिली नाही. त्यांच्या याच कट्टर भूमिकेमुळे आणि जनसंपर्कामुळे नामदार गोरे यांनी त्यांच्यावर विश्वास टाकत यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाची जबाबदारी सोपवलेली होती. हा काळ बाजार समितीच्या प्रगतीचा मानला जातो. महिला सक्षमीकरण आणि नव्या नेतृत्वाला संधी. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्डी गणात एका सक्षम आणि सुशिक्षित चेहऱ्याची गरज होती. विलासराव देशमुख यांची सामाजिक पकड, नामदार गोरे यांच्याबद्दलची निष्ठा लक्षात घेऊन त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुचिता विलासराव देशमुख यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेण्यात आला. केवळ सत्तेसाठी नव्हे तर विचारांशी बांधील असणाऱ्या कार्यकर्त्याला नामदार गोरे यांनी दिलेली ही रॉयल भेट मानली जाते. मार्डी गणात उत्साहाचं वातावरण. सुचिता वहिनींच्या उमेदवारीमुळे मार्डी गणातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं. विजयासाठी गावोगावी बैठकांचं सत्र सुरू झालं. विलासराव देशमुख यांचा दांडगा जनसंपर्क आणि सौ सुचिता देशमुख यांचा संयमी स्वभाव यामुळे ही निवडणूक विरोधकांसाठी आव्हानात्मक ठरणार आहे. कार्यकर्त्यांमध्ये समाधान. नामदार जयकुमार गोरे हे शब्दांचे पक्के आहेत. त्यांनी विलासराव देशमुख यांच्या निष्ठेची किंमत करत त्यांच्या कुटुंबाला ही उमेदवारी दिली आहे. आम्ही सर्व ताकदीनिशी ही जागा निवडून आणू असा विश्वास मार्डी गणातील स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या उमेदवारीमुळे नामदार जयकुमार गोरे यांनी जो कार्यकर्ता प्रामाणिक राहतो त्याचा सन्मान निश्चित होतो, हा संदेश पुन्हा एकदा अधोरेखित केला.